हॅलो गाईज, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो आज माझी मॉर्निंग एवढी फ्रेश मूडने झालेली आहे, कारण रोज मी 8 वाजता उठते, पण आज एक तास आधीच उठले होते, 7 वाजता. मग फ्रेश वगैरे झाले मस्त असे. आणि हो, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी इडलीचं भिजत टाकलं होतं. सो आज नाश्त्याला इडली आहे. सो चला, मी तुम्हाला पीठ दाखवते. पीठ तर एवढं मस्त फुललं आहे ना. सो बघू शकता तुम्ही पीठ. काल एवढं खाली होतं नाही पीठ आणि आज किती फुललं आहे. सो मी सकाळी उठून तवे वगैरे घासले आणि त्याला ऑइल लावून ठेवलं, कारण की डोसे पण मला बनवायचे, इडली आणि डोसे. कारण चिपकू नये परत डोसे, परत खराब होतं पीठ, त्यामुळे मग सकाळी तेल वगैरे लावून ठेवलं. सकाळी आरू उठली, आरूला नाश्ता वगैरे दिला, कारण की इडली होईपर्यंत खूप टाईम जाईल, नंतर ती चिडचिड करायला लागेल. त्यापेक्षा तिला शिरा वगैरे बनवून दिला. आणि आणि हे मला नारळ सोलून देतात. सो नारळाची चटणी पण बनवणार आहे. मला नारळाची चटणी आवडते. सो पीठ तर बघू शकता तुम्ही. त्यांचं नारळ सोलायचं होईपर्यंत बोललं की एक कुकर लावून घ्यावा इडलीचा. त्यासाठी सगळ्याला तेल लावून घेतलं आणि आता त्यामध्ये बॅटर टाकते. ओ, बोला, काय म्हणता? ओ. काय? आरूची काय धडपड चालली काय माहिती. काय पाहिजे? काय काढू? काय काढू? जा, पप्पाला देऊन ये, पप्पा काढेल. जा जा. अशीच मध्ये मध्ये सारखी करत बसते. हे सगळं भरून घेते. त्यानंतर मग बोलले एक कुकर होईपर्यंत चटणी पण होऊन जाईल. पीठ खूप छान फुलले, कारण मला आता अंदाज सापडला आहे की मेजरमेंटचा, म्हणजे इडलीचा तांदूळ डाळ वगैरे किती घ्यायचे ते.
तर मॅडमची इडली बनवायचं चालू आहे. तर लय खुश झाली, काय बात आहे.
इडली म्हणल्यावर जरा लवकर उठून सगळी तयारी वगैरे करायची असते ना, ते भारी वाटतं मला. कळलं.
जास्त भरू नको, ते फुगून वरती येणार ना.
झालंय ते, मोबाईल मी पकडला होता. अरे अरे, बस ना बाबा. हां.
टपॅक टपॅक.
सो गाईज, अशा इडल्या झालेल्या आहेत आणि एकच कुकर मी केला, चटणी केली नारळाची आणि आता डोसे बनवणार आहे. आणि ह्यांना आप्पे पण खाऊ वाटले, मला आप्पे पण बनवावे लागणार आहेत. मग ते भांडं वगैरे धुतले, त्याला थोडंसं तेल लावलं आहे आणि गरम करायला ठेवलं आहे.
आप्पे पण झाले गाईज, हे शिजायला ठेवले. आणि इकडे हे डोसा बनवतात, एक तर करपवला. मी बघा कसं बनवले दोन.
तुला घेऊ.
सो इथे आप्पे होतात गाईज, बघू शकता. थोडेच बनवले तुम्ही, दोन फक्त होतील भांड्यावर. ओळखता का हिला? कोण आहे, कोण आहे ही? गाईज जरासा फक्त काही डोसा बनवत होते तर आरूने बघा किती घाण केली, सगळं लाल लाल केलं होतं. मी आता स्प्रे मारला त्याच्यावरती, तर बघा आता पावडर घेतला. 2 मिनिट फक्त शांतता होती. मी ह्यांना म्हणलं बघावं काय केलंय, तर हिने सगळ्या काचेवरती लिपस्टिक लावली, अशी तर कारभार करायला लागली आता. एक किचनचा स्प्रे, पण मी आता ते डाग घालवण्यासाठी मारते त्याच्यावरती. तर पूर्ण काचच पुसून घेणार आहे. सो बघा चकाचक आरसा झाला. चला आंघोळीला. सो गाईज इडली डोसा आणि आप्पे चटणी बनवून झालेली आहे, आता ह्यांना मी देते. सो गाईज मस्त डोसा, आप्पे, इडली, अजून ती चटणी सगळं खाल्ले. त्यानंतर मग सगळी किचन वगैरे आवरला. काय पिल्लू? त्यानंतर सगळा किचन वगैरे आवरला, लादी पुसली, सगळं घर वगैरे क्लीन केलं. आणि आज आरूला स्कूलला सोडायचं होतं, पण आरूने जो पराक्रम केला होता, सगळी लिपस्टिक तोंडाला लावून ठेवलेली, आरशाला लावून ठेवलेली, ती साफ केली आणि खूप टाईम गेला ते बनवण्यामध्येच. मग आरूला स्कूलला जायलाच भेटलं नाही. सो उद्या आरूला स्कूलला पाठवेन. जा ना झोप. हॅलो गाईज, सो आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे. सो मस्त असे चहा वगैरे पिला आणि आज पहिल्यांदा माझ्याकडून मी आरूला रवा बनवत होते, म्हणजे उपमा बनवत होते. तर हर टाईम मी हळद टाकली ना तर ते लालच व्हायचा. या टायमिंगला पहिल्यांदा उपमा व्यवस्थित झाला, त्याला चारलं वगैरे. आणि हे दोघं पण बाहेर गेले होते. सो बघू आपण काय काय सामान आणले त्यांनी. सो बघू शकता एवढं पिशवी भरून आणले. सो त्यामध्ये आणलेले आहेत हे केक जे मला आवडतात. त्यानंतर आणले चिप्स, हे चिप्स आरूसाठी आणले तर. आणि पेस्ट्री, हां पेस्ट्री झाल्यावरती येते मग व्हेजिटेरियन काकडी. अजून काय आणले, हेच जातात आता भाजी आणायला. त्यानंतर आणलेत ॲपल, ॲपल तर सगळे पिशवीतच आणलेत. आणि आणली मेथीची भाजी. मला मेथीची भाजी एवढी आवडते ना, बसच मेथीची भाजी. त्यानंतर आणले चणे.
ॲपल सगळं पिशवीतच आणले ते ॲपल. आणि हे लास्टला चॉकलेट. सो बघू शकता काय काय आणले. केक, चिप्स, चणे, आरूसाठी पेस्ट्री आणि ही काकडी आणली. आम्ही नाश्त्याला आता काकडी जास्त खातो. ॲपल आणि मेथीची भाजी. सो असं ह्यांनी सामान आणलेलं आहे. आरूसाठी ना त्यांनी आज चॉकलेट पेस्ट्री आणली आहे. आम्ही कालच आम्ही बाहेर गेलो होतो ना, तेव्हा तिला पेस्ट्री खायची होती, म्हणून मी ना तिच्यासाठी हे रेड वेल्वेटची पेस्ट्री घेतली आहे. बघा, अर्धी खाल्ली, अर्धी तशी ठेवली. काल मी तिच्यासाठी पेस्ट्री घेतली होती, पण ही पोरगी खातच नव्हती आणि आता बोलते की मला चॉकलेटची पेस्ट्री पाहिजे. मग तिच्या पप्पाने तिला चॉकलेटची पेस्ट्री आणली. इतका तर आगाऊपणा करायला लागली आरू आता. सो गाईज, आता 7 वाजलेत आणि 7 वाजताच माझं आज जेवण वगैरे सगळं बनवून झालेलं आहे. सो मी तुम्हाला दाखवते, कारण मला आज एकच भाजी बनवायची होती. सो गवार बनवली आहे मी आज, सो तुम्हाला दाखवते मी. सो अशी गवार बनवली आहे मी. गवार कशी बनवते तर गवार मी पहिली शिजवून घेते. शिजवून घेतली की ती पिळायची आणि ती पिळे की कढईमध्ये तेल टाकायचं. तेल टाकलं की थोडासा लसूण जास्त टाकायचा, लसूण, कोथिंबीर, त्यातच मग हळद आणि चटणी टाकायची. त्यानंतर ती पिळलेली गवार टाकायची. गवार टाकल्यानंतर थोडंसं वरून मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मिक्स करायची आणि झाकण ठेवून ठेवायचं. खूप छान लागते अशी गवार. सो गवार बनवली आणि भाकरी केलं. बस एवढंच आज जेवण बनवायचं होतं. काय आणलं?
अंडी.
आणि ते पडली आहे. उठ ना, पप्पा आलेत की.
अंडी नाही कशी?
ठीक आहे. अंडी आधी तरी आणायची ना, भुर्जी केली असती. नको, आता मी गवार बनवली. सो गाईज, अंडी आणले.
काय नाही, आपण गवार पण खाऊ शकतो, भुर्जी पण खाऊ शकतो.
काय म्हणलं?
गवार पण खाऊ शकतो, भुर्जी पण खाऊ शकतो.
पण मी बनवू शकत नाही ना.
नाही, मी खाऊ शकतो.
गवार खाऊ शकतो?
बनवायला लागणार आहे.
कशाला यार, बनवले ना गवार आता. तुम्हाला आवडत तशी बनवले.
हे 20 रुपयाचं लहान नाही वाटत तुला?
काय?
बाजारामध्ये हे 20 रुपयाचं किती मोठं पॅकेट येतं माहिती आहे?
बघा, आमचे आता साहेब बाजाराला जायला लागले, त्यांना लहान मोठं, कुठलं चांगलं, कुठलं चांगलं, कुठलं खराब हे सगळं कळायला लागले.
हॅलो.
हॅलो गाईस, जेवण वगैरे सगळं झालं होतं, सगळी कामं झाली होती, पण आज मी जास्त जेवले नव्हते. सो यांना बोलले की मला काहीतरी खायला घेऊन या बाहेरून. जवळजवळ आता 10, 10:45 झाले असतील, म्हणजे 10:45 वाजता यांनी मला बाहेर जाऊन लॉलीपॉप आणले आणि मला असे ड्राय नूडल्स खूप आवडतात, तर ड्राय नूडल्स आणि हाफ राईस घेऊन आले 10:45 वाजता. फक्त बोललेच होते, लगेच घेऊन आले मला. थांब बोलले, जातो, घेऊन आले. आता आम्ही दोघे म्हणून खाऊ. आरू तर झोपली. काय झालं होतं की आम्ही मागे ना म्हणजे फास्टिंग केली होती, तेव्हापासून जी माझ्या तोंडाची चव गेली. त्यांना फक्त बोलले की मी काय जास्त जेवली नाही, मला बाहेरचं काहीतरी आणून द्या. सो त्यांनी मला आणून दिलं. सो फटाफट मी खाऊन घेते आता.
सो काय मस्त खाऊन झालं. माझा मूड तर एकदम फ्रेश झाला. मूवी लावलेला आहे, मूवी बघतात. आता हे संपल्याशिवाय काय झोपणार नाही, त्यांना झोप पण येणार नाही. सो आणि आरूच्या मागं दिवसभर फोन घेऊन एवढी दिवसभरून मी कंटाळून जाते ना, असं वाटतं कधी झोपेल, तिथं झोपी पण गेली. सो गाईज, असा होता माझा आजचा दिवस. भेटून नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.